नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
नेवासा येथे 130 किलो गोमांस पकडले. नेवासा खुर्द नायकवडी मोहल्ला येथे आवेज आयात शेख नामक इसम आपल्या घराच्या आडोशाला गोवंशीय जातीचे मांस विक्री करत असल्याचे पोलिसांना आढळून आले असता त्यास ताब्यात घेऊन त्याकडून 13,000 रुपये किमतीचे 130 किलो गोवंशीय जातीचे मांस हस्तगत करण्यात आले असून त्याच्या विरोधात नेवासा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर कारवाई ही नेवासा पोलीस स्टेशनचे परीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी केली. सविस्तर वृत्त असे की नेवासा पोलीस स्टेशनचे पोलीस पथक नायकवडी मोहल्ला येथे गेले असता 2-3 इसम हे मांस घेण्यासाठी पिशवी घेऊन उभे आढळून आले. मांस विक्री करणारा आवेज शेख नेवासा खुर्द याची झडती घेतली असता त्याकडे 13,000 रुपये किमतीचे गोवंशीय जातीचे मांस आढळून आले. गोमांस पंचांसमक्ष जप्त करून कॉन्स्टेबल नारायण ढमाळे यांच्या फिर्यादीवरून प्रचलित कायद्यान्वये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सदर कारवाई ही जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कुलबुर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नेवासा पोलीस स्टेशनचे प्रभारी परीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे, उपनिरीक्षक पाटील, हवालदार अजय साठे, कॉन्स्टेबल नारायण ढमाळे, कॉन्स्टेबल अवि वैद्य, भारत बोडके, जालिंदर दहिफळे, अमोल डमाळे यांच्या पथकाने केली. प्रतिनिधी प्रवीण गायकवाड सह रोहित गवळी.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.